बातमी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात, कारण गायब असलेले धनंजय मुंडे आता रामगिरीवर जाऊन पोहोचलेत. अजित पवार आणि मुंडे एकत्र असल्याची माहिती आहे. फडणवीसांच्या भेटीला ते गेलेले आहेत. गेले दोन दिवस धनंजय मुंडे विधान भवनात दिसलेच नाहीयेत. बीड प्रकरण धनंजय मुंडेंना भोवणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे, कारण याच प्रकरणी धनंजय मुंडेंवर विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळालेले आहेत, आरोप करताना पाहायला मिळालेले आहेत. धनंजय मुंडे हे दोन दिवस विधान भवनात दिसले नव्हते. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आणि हाच मुद्दा खरं तर विधानसभेत, विधान परिषदेत गाजलेला पाहायला मिळाला. विरोधकांनी हाच मुद्दा उचलून धरलेला पाहायला मिळाला आणि याच मुद्द्यावरून धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करतानाही पाहायला मिळालेले आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडेंना हे प्रकरण भोवणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण गायब असलेले धनंजय मुंडे आज थेट रामगिरीवर पोहोचलेत. अजित पवार आणि मुंडे एकत्र फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. खरं तर हेही निमित्त असू शकतं की रामगिरीवर चहापानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या निमित्तानं या विषयावर चर्चा होण्याची अपेक्षा आहे. तर आपण पाहतोय राजकीय वर्तुळात अनेक घडामोडी घडतात. हिवाळी अधिवेशनाला जेव्हापासून सुरुवात झालेली आहे तेव्हापासूनच हे बीड प्रकरण जास्तच गाजताना पाहायला मिळत आहे, कारण बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि याचे पडसाद राजकीय वर्तुळात उमटताना दिसलेले आहेत. हाच मुद्दा विरोधकांना मिळालेला आहे. याच मुद्द्यावरून आता खडाजंगी होताना आपण वारंवार पाहायला मिळालेले आहे आणि आता गायब असलेले ज्यांच्यावर आरोप होत आहेत, ज्या मंत्र्यांवर आरोप होत आहेत तेच धनंजय मुंडे आज रामगिरीवर जाऊन पोहोचले.